गोव्याच्या धारबांदोडा तालुक्यासह पेडणे आणि त्याला चिटकून असलेल्या महाराष्ट्राच्या मळेवाड भागात बिबट्याने धुमाकूळ घातलाय. हे बिबटे गोठ्यातील गुरं, कुत्री, लहान मुलं आणि मोठ्या माणसांची शिकार करण्याचा प्रयत्न करू लागल्याचं आता स्पष्ट झालंय. या तालुक्यांमध्ये गेल्या 15 दिवसात घडलेल्या घटनांमुळं लोकांमध्ये चांगलीच दहशत निर्माण झाली आहे. याच घटनेत आता पेडण्यातील अमेरे गावातील घटनेनं भर घातली आहे. अमेरेतील रमाकांत अमेरेकर यांच्या घरासमोरील अंगणात बांधलेल्या कुत्र्यावर रात्री बिबट्यानं हल्ला केला. ही घटना त्यांच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यापूर्वी आगरवाड्यातील एका मुलावर बिबट्यानं हल्ला केला होता, तर मळेवाडमधील 4 शेतकऱ्यांवर हल्ला केल्यानं ते जखमी झाले होते. जंगलं नष्ट होत चालल्यानं हे जंगली प्राणी आता लोकांच्या वस्तीतच नव्हे तर घरात घुसून शिकारीचा प्रयत्न करू लागलेत. त्यांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी लोकांमधून होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.